नमस्कार मित्रमंडळी मित्रमंडळींनो, आता रात्रीचे वाजलेत बघा सात वाजलेत आणि मी आता येताना काय झालं, विरांशला आणलं माझ्या नातवाला.
एवढ्या ह्याच्यात घालायचं काय ठरलंय का? चमचा चमचा काय?
आता मी स्वयंपाकाला लागली आणि हे आलेत विरांशला खेळवतात. हे बघा आमचा अगं विरांश आमचा आगाऊ विरांश बघितला का कसा खेळतो. हां टू,
वन
फोटो काढ, फोटो काढ.
हां फोटो काढते. थ्री म्हण, हां म्हण.
one four five six seven eight nine ten. Four four मध्ये कुठला फो येतो?
गद्दू एवढा गद्दू असं नाही तर सगळे येतं.
फो
मी आता स्वयंपाकाची तयारी करते. पालक उकडायला टाकलाय बघा. आता मी करणार आता पालक पनीर. मिस्टर आले कामावरनं, त्यांना करून दिलं, चहा करून दिलं आणि आता त्यांना म्हटलं तुम्ही सांभाळा त्याला विरांशला.
असं धरायचं बा, असं सोड ना, सोड बा, असं असं नुसता इथं कुठे आहे?
आता हे सांभाळतात. विरांश खूप हुशार आहे, इतका हुशार आहे, अजून दीड वर्षाचा पण नाही आहे, पण सगळा अभ्यास येतो त्याला.
इथं कुठे आहे? काय आहे?
वन टू थ्री फोर सगळं म्हणतो, A B C D, A for apple सगळं येतं त्याला.
असं घालायचं बा.
खूप हुशार आहे. आता मुलीचं काम संपलंय, ती गेली भाजी आणायला. आता भाजी आणेल कारण का तिला वेळ नसतो. आत्ता तिचा कॉल संपलेला आहे.
हॅलो
आता बघा मी आता स्वयंपाकाला लागते हळूहळू. अजून पोळ्या पण करायच्याच आहे बघा. कणिक पण तिंबून घेते ह्याच्यात. पालक थोडं कमी पडेल असं वाट वाटतंय, कारण का मग माझी मुलगी गेली भाजी आणायला, तर ती आणेल. तिला सांगितले पालक आण, त्याच्यामध्ये थोडं ॲड करेल पालक.
थोडी घट्ट होईल ग मधली.
हां तेच ना, तिला सांगितलं आणायला. आता तोपर्यंत मी तिंबते कणिक आता पोळ्यांसाठी. आता हे बघा, पहिलं मी भांड्यामध्ये ना हे कुकरमध्ये भात लावून घेते, भात टाकते. बघू शकता इथं कणिक तिंबून ठेवली पोळ्यांसाठी आणि पालक उकडून घेतलेला आहे. पूर्वतयारी करून ठेवलेली आहे. स्वयंपाक करायला काय अर्धा तासात पण स्वयंपाक होऊन जातो, करायला लागले तर. तसंही साडेआठला जेवायला बसतात, आता वाजले सव्वा सात वाजत आलेत अजून.
तांदूळ धुवून काय करते, पहिला कुकर लावून घेते, भात टाकते. सासूबाई फक्त भातच खाणार म्हणतात, कारण का त्यांचं काय कसं होतं, पाच सहा वाजता खाणं होतं त्यांचं, चुरमुरे फरसाण म्हणा, आणि आता लाडू पण दिलेला आहे, त्याच्यामुळे त्यांना कसं संध्याकाळी फक्त भातच खातात ते. आता कधीतरी मग भाकरी नाही खाणं झालं तर मग भाकरी खातात. त्यांच्या भुकेवर अवलंबून आहे सासूबाईंच्या. बघा आमचा विरांश बघा, हे बघा अभ्यास करतो किती, ते बघा कसा अभ्यास करतो बघा.
दुरुंग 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 दुरुंग.
नीट बसा म्हणू. आजी कशी बसती, आजी कशी बसती दाखवा, आजी कशी बसते, आजी नीट बसा, नीट तेव्हा.
आजी कशी बसते? आजी कशी बसते? अशी बसते का आजी?
हां गोल. आजी कशी बसती, फटकान मारून नीट बसा, खाली बसा मांडी घालून. हां
बसा बसा बसा, नीट बसा.
गोल गोल काढ. हां गोला, हां बॉल काढतो आता विरांश, बघा बॉल काढतो.
हा गोला गोला. हा, आबा काय म्हणतात तुला?
काय म्हणतात तुला?
आबा काय म्हणतात?
फिश काढले. अहो तो बघा फिश काढलाय, बरोबर आहे हो.
फिश. हा.
किती हुशार झालाय आमच्या मनोय बघा, फिश काढला आहे फिश.
बापरे, दुत्ता दुत्ता काढ, दुत्ता दुत्ता.
हां ते काय फिश काढते बघा, हे बघा दुसरा फिश. अगो बाई, अरे बाप रे, व्हेरी गुड.
अरे बापरे, वा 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 वा. हा नीट नीट काढ, नीट काढ.
नीट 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 काढायचं. बाप रे, एवढा हुशार आहे
अरे बापरे,
बघा कसा माझा नातू हुशार आहे. एवढे लहान वयामध्ये सुद्धा बघा त्याला सगळं येतं. अजून दीड वर्षाचं पण नाही तर सगळं त्याला लिहिता, पेन्सिल पेन पकडता येतो त्याला हातामध्ये. किती हुशार आहे. रोज अभ्यास करतो, रोज अभ्यास करतो आमच्या नातू.
अरे बलू.
हे बघा कालचा <clears throat> कालचं राहिलेलं पनीर आहे, तर ते भाजीला उपयोगी पडेल. आत्ताच गेला बघा विरांश माझा नातू घरी गेला, आणि तो गेल्यानंतर मग मी पोळ्या पण करून घेतल्या. आता पोळ्या झाल्या, कुकर झालाय, आता भाजीची तयारी. पालक पनीर करते आता. कट्टा पहिला सगळा स्वच्छ करून घेते. हे बघा मिक्सरमधून आता मी पालक बारीक करून घेते. कांदा टमॅटो चिरून ठेवलेला इथे, आणि याच्यामध्ये मी लसूण टाकते, एक दोन कुड्या लसणाच्या. आता इकडं वरण टाकून घेणार आहे आमटी तोपर्यंत. चला मी आता आमटी टाकून घेते.
आणि मुलीला सांगितलं तर पालक आणायला थोडा अजून, पण तिने आणलं तांदूळसा. बघा हे तिने आणलं तांदूळसा. जाऊ दे, पालक भरपूर होते तेवढा, आता कमी पडेल वाटलं पण नाही आहे, होईल ते, त्याच्यात मॅनेज होऊन जाईल. टाकायचं राहून गेला. आमटी उकळेपर्यंत तोपर्यंत मी आता पालक बारीक करून घेणार आहे मिक्सरमध्ये. लसूण सगळं लसूण घेतलंय, तर मी काय करते, लसूण जास्त नाही, दोनच बघा, दोनच कुड्या घेतल्या, पाकळ्या, लसणाच्या पाकळ्या दोन घेतलेत आणि मिक्सरमधनं पहिलं बारीक करून घेणार आहे. किती वाजले बघितले घड्याळामध्ये, काही नाही, पावणे आठच झालेले आहेत. स्वयंपाक करायला तिथे वेळ नाही लागत, करेपर्यंत वाटतं अजून करायचं आहे करायचं आहे. चालेल, आता आमटी उकळती तोपर्यंत मिक्सरमधनं मी पालक काढते. आता बारीक करून घेते पालक.
हे बघा आमटी झाली आता. आमटी कशी थोडीच करून घेतली कारण का भातापुरतीच लागणार आहे. आता भाजी टाकते. हे बघा पनीर मी ना पाण्यात घालून ठेवले धुण्यासाठी आणि आता करते बघा. गरम झाले तेल, जिरे टाकलेत, कांदा टोमॅटो कांदा टोमॅटो टाकून घेतले परतून. यामध्ये आधी आमटी केल्यामुळे ना कडेने जरा हे झाले, धुवून घेतले नाही ना, हिसळून घ्यायला पाहिजे होती कढई. थोडीशी हळद टाकते, कांदा टोमॅटो परतू देते चांगले. हे आता हे पालक बारीक केलेलं आहे मिक्सरमधनं, आता ते कढईमध्ये टाकते. आणि हे आता काश्मीरी तिखट टाकलेलं आहे, फक्त कलर येतो बघा. हे बघा आता मी पालक टाकून घेतलेलं आहे आणि आता मी ह्याच्यात टाकते आहे पनीर. पनीरचे तुकडे करते आणि टाकते. पनीरचे चाकूनी तुकडे करते थांबा. हे बघा असे पनीरचे बारीक तुकडे करून घेतले आणि भाजीमध्ये टाकून घेते आणि आता हलवते. अशा प्रकारे ते आता एक उकळी येऊ देते. अशा प्रकारे झाली हे पालक पनीर. आता एक थोडी उकळी येऊ देते.
थोडीशी उकळी आली ना एक, आणि मग सासूबाईंना जेवायला वाटते. या सगळेजण पालक पनीर खायला. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.